गरीब आणि धर्माचा स्त्री असो सगळ्यांना समानतेचा हक्क देऊन मानवी जीवन जगण्यासाठी एक महान ग्रंथ ज्याची सर्व धर्मांनी मनापासून आदर करून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे आम्हा सगळ्या भारतीयांचं परम कर्तव्य आहे आणि या शिवदिनाच्या आपल्या आठवणी स्मरणात आहेत त्यासाठी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं हक्क आयुष्य देऊन या समानतेसाठी लढले झगडले त्यांना अशा दिनी स्मरण करून त्याच्या प्रती व्यक्त करणं हे सेवानिवृत्त सैनिक संघटनेकडून जरुरी समजलं त्यासाठी आम्ही सर्व सैनिक मित्रमंडळ इथं एकत्रित होऊन बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करून संविधानाच्या प्रती आम्ही किती जागृत आणि कृतज्ञत आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आपल्या चॅनलचा इथे मी अभिनंदन करतो तुमच्यासारख्या मीडियाद्वारे आमचे विचार आम जनतेपर्यंत पोहोचण्याचं अनमोल कार्य करतात त्याबद्दल तुमचेही आमच्या पूर्ण संघटनेकडून खूप खूप अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा जय भीम जय भारत जय संविधान